नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही काव्या पार्थ, जीवा आणि नंदिनी यांना गाडी थांबवून खाली उतरण्यासाठी सांगते. तर आता जीवा बोलतो की मी गाडी थांबवून उतरणार नाही. तर पार्थ बोलतो की उतरा थोडंसं गाडीच्या खाली, काव्याला काय बोलायचं आहे ते. तर आता इकडे हा जीवा बोलतो की घरचे वाट बघत असतील, घरचे वाट बघत असतील, चला पटकन जाऊयात आपण, असं पण जीवा सर्वांना बोलतो. तेवढ्यामध्ये आता जीवा काही गाडीच्या खाली उतरायला तयार नसतो. काव्या ह्या नंदिनीला बोलते की नाही नाही, मला तर बोलायचंच आहे. तेवढ्यामध्ये आता पार्थ या जीवाला गाडीच्या खाली उतरवतो आणि इकडे चौघेजण आता एकमेकांच्या जवळ येऊन उभे राहतात. आता काव्या ही सर्वांकडे बघते. पार्थ या काव्याला बोलतो की बोल, काय बोलायचं आहे. त्यावेळेस इकडे काव्या आता ह्या आपल्या पार्थसमोर बोलते की मला हे लग्न मान्य नाही आहे. आता तर इकडे शारदाताई घरामध्ये असतात. शारदाताईंना अजिबात चैनच देत नसतं. त्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. त्यांना सर्व काव्याचं बोलणं आठवत असतं. काव्याचं जीवावर प्रेम आहे हे सर्व सत्य आता हे आपल्या शारदाताईंना आठवतं आणि शारदाताईंना त्याचा खूप त्रास होत असतो. त्यावेळेस इकडे आता काव्याने ह्या आपल्या शारदाताईला सांगितलेलं असतं की माझं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम आहे आणि हे सर्व आता ह्या आपल्या शारदाला आठवतं आणि शारदाला खूप त्रास होत असतो. शारदाला खूप धाप लागल्यासारखं होतं. तेवढ्या धनंजयराव तिथे येतात, कारण शारदाच्या हातातून पाण्याचा तांब्या जो असतो तो खाली पडतो आणि ती बिचारी आपली लगेच तिथे खूप मोठमोठ्याने आई गं आई गं असं म्हणत असते. तेवढ्यात धनंजयराव धावत येतात आणि तिला सावरतात. तेवढ्यात आता काव्या ही सर्वांना सांगते की मला हे लग्न मान्य नाही आहे आणि अजून एक खूप मोठं कारण आहे. त्यावेळेस पार्थ बोलतो की काय कारण आहे. तेवढ्यात नंदिनीच्या मोबाईलवरती बाबांचा फोन येतो. तर नंदिनी बोलते की बाबांचा फोन आलाय. तर काव्या लगेच बोलते की मी काय सांगते ते ऐक ताई, बाबांचा फोन नंतर घे, माझं खूप महत्त्वाचं बोलणं आहे. तर नंदिनी बोलते की अगं थांब काव्या, बाबांचं खूप महत्त्वाचं काम आहे, थांब मी उचलते. तर काव्या बोलते की अगोदर माझं ऐक, माझं खूप महत्त्वाचं काम आहे. तर नंदिनी काही ऐकायला तयार नसते. नंदिनी बोलते की नक्कीच काहीतरी महत्त्वाचं काम आहे, त्यामुळेच बाबा कॉल करतात. तेवढ्यामध्ये आता नंदिनी लगेच बाबांचा फोन उचलते आणि बाबांना बोलते की बोला ना. तेवढ्यामध्ये धनंजयराव बोलतात की अगं तुझ्या आईची तब्येत बिघडलेली आहे, तिला हॉस्पिटलला घेऊन चाललो आहे. तेवढ्यामध्ये नंदिनी बोलते की कुठलं हॉस्पिटल आहे बाबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही लगेच येतो, असं पण नंदिनी आपल्या बाबांना बोलते. इकडे काव्याला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर इकडे पार्थ नंदिनीला विचारतो की काय झालं. तर नंदिनी बोलते की बाबा बोलले की आईला चक्कर आली, आपण निघाली त्यावेळेस आईला खूप अस्वस्थ वाटत होतं, अचानक तिच्या छातीमध्ये कळसुद्धा आली आणि ती खाली कोसळली, असं पण इकडे नंदिनी आता सर्वांना सांगते. बाबा बोलले की तिला आता सिटी हॉस्पिटलला पटकन मी घेऊन आलेलो आहे. जण पटापट गाडीमध्ये बसतात. इकडे काव्यासुद्धा पटकन गाडीमध्ये बसते, पार्थसुद्धा गाडीमध्ये बसतो, जीवासुद्धा गाडीमध्ये बसतो आणि चौघेजण आता गाडीमध्ये बसून इकडे सिटी हॉस्पिटलला निघतात. मालिनी आता या आपल्या मुलांची वाटच बघत असते, मुलं का येत नाही असं. एवढ्यामध्ये वसू आत्या आणि ही रम्या समोर चहा पित असतात. रम्या आणि वसू एकमेकींशी बोलतात की बघ बघ कशी नव्या सुनांची वाट बघते.
तर आता रम्या बोलते की आता बघ आई तू कशी मजा येणार आहे. दोघी लगेच उठतात आणि या आपल्या मालिनीताईजवळ येतात आणि मालिनीताईला बोलतात की अगं मालिनी, काय सुरू आहे तुझं? अगं आपली जेवणंसुद्धा झालीत तरीसुद्धा मुलं येत नाही आहे, काही पत्ताच नाही त्यांचा. मोहित्यांकडे पोचले असतील ना? तर मालिनी बोलते की हो, खूप वेळ झाला आहे त्यांना जाऊन पोचले असतील. तर वसुआत्या बोलते की त्यांनी का कळवलं नाही कुणास ठाऊक. लग्न झालं की असंच असतं, बायका आल्या की मुलांना आई परकी होते, परंतु आईसाठी मुलं परकी होत नाही ना, असं पण आता ही छान मालिनीताई ह्या आपल्या वसू आत्याला उदाहरण देते. त्यावेळेस आता वसू आत्याची बोलती बंद होते. अगं तिकडं मुलंही शॉपिंगला त्यांच्या बायकांना घेऊन जातील आणि तू बस त्यांची इथे वाट बघत एरझाऱ्या मारत, असं पण आत्याही मालिनीताईला बोलते. तर मालिनी बोलते की तुम्ही जे म्हणताय ना ते तर खरंच खरं व्हायलाच पाहिजे, त्यांनी तर मुलींना शॉपिंगला घेऊन गेलंच पाहिजे. जीवाने नंदिनीला आणि पार्थने काव्याला त्यांना हवा तसा हवा तितका वेळ एकमेकांना द्यायलाच हवा, असं पण इकडे मालिनी ह्या वसू आत्याला व रम्याला बोलते. तेवढ्यामध्ये आता ही रम्याला खूप राग येतो. तर आता इकडे मालिनी ते बोलतात की ते खुश असले तर मी पण खुश असेल, असं पण इकडे आता ही मालिनीताई आपल्या ह्या वसुआत्याला बोलते. तर रम्या बोलते की मामी तू जे बोलते ते बरोबर बोलते, परंतु त्यांचा एक फोन नाही, मेसेज नाही, तिकडे सर्व व्यवस्थित असेल ना मामी, असं रम्या ही आपल्या मालिनीताईला बोलते. पुन्हा बोलते की काव्याला तर हे लग्न नकोच होतं, काव्या जर परत नाही आली तर मामी काय करायचं, असं पण रम्या ही आता या मालिनीताईला बोलत असते. तर इकडे मामी लगेच बोलतात की हो ना, काळजी दिसतेच मला चेहऱ्यावर, तुम्ही निश्चिंत राहा, तसं काहीच होणार नाही आहे, असं पण इकडे मालिनी आता या आत्या आणि रम्याला बोलते. रम्या आता ह्या आपल्या आईला बोलते की कितीतरी ह्या मामीला डिवचलं ना तिच्यावर काही फरक आणि काही परिणाम होत नाही आहे. तर रम्या असं आपल्या आईला बोलते. त्यावेळेस इकडे रम्या बोलते की आई तुला माहीत आहे का मी काय केलं, मी त्यांच्या मोबाईलचे फोटो त्या काव्याच्या मोबाईलवरती पाठवले आहेत, नक्कीच काहीतरी तमाशा झालेला असेल तिकडे, असं पण इकडे आता ही वसू आत्याला ही रम्या सांगत असते. दुसरीकडे आता वसू आत्या लगेच तोंडालाच हात लावते. धनंजयराव इकडे आपल्या शारदाला घेऊन सिटी हॉस्पिटलला असतात. तेवढ्यामध्ये काव्या नंदिनी तिथे येतात. दोघे इकडे आपल्या बाबांना विचारतात की आईला काय झालं बाबा? तर इकडे आपले हे धनंजय असतात ते बोलतात की तुम्ही येऊन गेल्या आणि तिच्या छातीत दुखायला लागलं, आतमध्ये आई ती ICUमध्ये, डॉक्टरांनी अजून काही सांगितलेलं नाही आहे. धनंजयराव रडू लागतात. तर नंदिनी ही आपल्या बाबांना बोलते की बाबा तुम्ही कसलीच काळजी करू नका, काहीच होणार नाही आईला. आरुषी कुठे आहे असं पण नंदिनी ही आपल्या बाबांना विचारते. तेवढ्यामध्ये आता धनंजयराव बोलतात की ती सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण करते आणि खरोखर तुम्हाला असं अचानक यावं लागलं पार्थराव, असं म्हणत हात जोडू लागतात. तेवढ्यामध्ये आता पार्थ लगेच बोलतो की अहो प्लीज असं काही करू नका, असे हात जोडू नका. त्यावेळेस इकडे जीवा लगेच बोलतो की मी एकदा घरी फोन करून कळवतो. तर नंदिनी बोलते की नाही नको, लगेच नको घरी कळवायला, असं नंदिनी या जीवाला बोलते.
काय होईल, उगाच टेन्शन घेतील, म्हणून म्हणते मी नका सांगू घरी, असं नंदिनी जीवाला बोलते. तर इकडे धनंजयराव लगेच बोलतात की नंदिनी काय होऊन बसलं बघ ना, तुम्ही सर्वजण येणार म्हणून शारदा खूप उत्साहात होती. तेवढ्यामध्ये डॉक्टर तिथे येतात. आता सर्वजण डॉक्टरांना विचारतात की काय झालं. त्यावेळी डॉक्टर बोलतात की आता व्यवस्थित आहे, परंतु त्यांना थोडंसं मानसिक टेन्शनमुळे अटॅक आला होता, असं पण इकडे डॉक्टर हे आपल्या नंदिनीला सांगतात. थोडेसे बेटर आहेत, थोडेसे गुंगीत आहेत, परंतु थोड्याच वेळात होऊन जाईल क्लिअर, असं पण इकडे डॉक्टर या नंदिनीला सांगतात. तर धनंजयराव बोलतात की thank you doctor. तर धनंजयराव ह्या आपल्या डॉक्टरांसमोर हात जोडतात आणि thank you doctor असं बोलतात. त्यावेळेस इकडे डॉक्टर बोलतात की इथून पुढे त्यांना कुठलाच मानसिक त्रास होणार नाही याची काळजी घ्या. तर नंदिनी हो असं बोलते. आता इकडे नंदिनी बोलते की इथून पुढे त्यांना कुठलाच मानसिक त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ, असं पण नंदिनी ही डॉक्टरांना सांगते. पार्थ आणि जीवा एकमेकाकडे बघतात. त्यानंतर डॉक्टर ह्या आपल्या धनंजय रावांना काही औषधे देण्याची लिस्ट देतात. तर पार्थ बोलतो की मी लगेच औषधे घेऊन येतो, जीवा आहे इथे. आता इकडे पार्थ लगेच पटकन ती लिस्ट घेऊन औषधे आणण्यासाठी जातो. इकडे नंदिनी खूप रडत असते. जीवा आता नंदिनीला बोलतो की don't वरी, काळजी करू नका, आई होतील ठीक, रडू नका. तर इकडे काव्या लगेच जीवाकडे बघते. त्यावेळेस इकडे आता नंदिनी आपल्या बाबांजवळ जाऊन उभी राहते. जीवासुद्धा तिथे जवळच उभा असतो. इकडे ही काव्या साईडला उभी राहते आणि खूप रडत असते. काव्याला माझं आणि जीवाचं जे एकमेकांवर प्रेम आहे हे सत्य जेव्हा आईला कळलं, तेच आईने टेन्शन घेतलं असल्याचं काव्याच्या मनाला वाटत असतं. आता ही काव्या जी असते, काव्या बोलते की आईने जर ते लॉकेट पाहिलं नसतं तर काहीच कळलं नसतं, आज माझ्यामुळेच आईची अशी अवस्था होऊन बसली आहे. त्यावेळेस इकडे मालिनीताई घरामध्ये मुलांची वाट बघत असते, मुलं काय येईना म्हणून. तेवढ्यात विक्रमदादा लगेच बोलतात की नेमकं मुलं कुठं थांबलीत कुणास ठाऊक, बहुतेक त्यांच्या चौघांमधला जो काही दुरावा आहे तो कमी झालाय वाटतं, त्यामुळेच येत नसेल आणि नक्कीच येतील ते थोड्याच वेळात, असं पण विक्रमदादा मालिनीताईला सांगतात. आपल्या माणसाच्या प्रेमाची सवय होणं ही प्रेमाची एक सुरुवात आहे, असं पण इकडे विक्रमदादा या मालिनीताईला सांगतात. ही मालिनी आता पार्थला कॉल करते आणि बोलते की अरे बराच उशीर झालाय पार्थ, नेमकं तुम्ही कुठे आहात? तर पार्थ बोलतो की आई आम्ही निघालो होतो, परंतु वाटेत फोन आलाय, काव्याच्या आईंना ॲडमिट केलंय, त्यामुळे आम्ही इकडे हॉस्पिटलला आलो असल्याचं पार्थ या मालिनीताईला सांगतो. तर इकडे मालिनीताई बोलतात की नेमकं काय झालं? तर पार्थ बोलला की डॉक्टर बोलले की स्ट्रेसमुळे माइंड हार्ट अटॅक आलाय त्यांना, असं पण पार्थ आपल्या आईला सांगतो. तर इकडे मालिनीताई बोलतात की कशा आहेत त्या, सिरियस आहेत का? त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की नाही, अंडर ऑब्झर्वेशन डॉक्टरांनी आता ठेवलेलं आहे, आता बरे आहेत थोड्याशा, आता उशीर झाला आई, उद्या या तुम्ही, असं पण इकडे पार्थ आपल्या आईला बोलतो. तर इकडे मालिनीताई बोलते की बरं काही गरज लागली तर कॉल कर. तर पार्थ हो असं बोलतो आणि फोन ठेवतो. त्यानंतर इकडे मालिनीताई या विक्रम दादांना सांगतात की अहो शारदा वहिनींना माइंड हार्ट अटॅक आलेला आहे थोडासा स्ट्रेसमुळे. त्यावेळेस विक्रमदादा बोलतात की आता ओके आहेत ना? तर इकडे मालिनीताई बोलतात की हो आता नाही एवढं सिरियस, अचानक कसं घडलं हो हे सर्व, सकाळी तर बऱ्या होत्या ना.
असं पण इकडे मालिनीताई विक्रमदादांना सांगतात. त्यावेळेस विक्रमदादा बोलतात की बायका खूप टेन्शन घेतात, बहुतेक मुलींचंच टेन्शन घेतलं असेल त्यांनी. उद्या आपण त्यांना भेटायला जाऊ, इथे त्यांच्या मुली सुखात राहतील, आपण त्यांना बजावून सांगूया, तसं विक्रमदादा मालिनीताई सांगतात. तर इकडे आता आपले हे जे काही धनंजय असतात ते नंदिनीला सांगतात की कशामुळे हार्ट अटॅक आला असेल. मला वाटलं की खरोखर काल तुम्ही यायच्या ती खुश होती, सर्वांना छान स्वयंपाक केला, कुणाला काय हवं काय नको ते बघितलं, सर्व काही व्यवस्थित सुरू होतं आणि असं कसं काय टेन्शन घेतलं. ती काव्याला बोलवायला वरती गेली होती, तुम्ही गेल्यानंतरच हे असं होऊन बसलं, असं पण इकडे आता धनंजयराव नंदिनीला सांगत असतात. तर काव्याजवळ उभी राहून सर्व काही ऐकत असते. नेमकं काहीच कारण मला कळलेलं नाही आहे, कसला ताण तर तिने घेतला नसेल ना, असं धनंजयराव नंदिनीला सांगतात. आपल्या बाबांना बोलते की बाबा तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका, तुम्ही थोडं शांत राहा. तेवढ्यामध्ये आता इकडे काव्या लगेच बोलते की मला माहीत आहे आईने नक्कीच माझ्या आणि जीवाचं जे मी सत्य तिला सांगितलं त्याचा धसका घेतला, मी यांना सांगून टाकू का आमच्यात काय बोलणं झालं ते, असं काव्यही आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यात आता पार्थ सर्व काही औषधं घेऊन तिथे या धनंजय रावांकडे आणून देतो आणि बोलतो की धरा ही औषधं आणली आहेत. त्यावेळेस इकडे आता धनंजयराव बोलतात की किती पैसे द्यायचे आहेत. तर इकडे पार्थ लगेच बोलतो की आपल्याला माणूस महत्त्वाचा आहे, तुम्ही आईची काळजी घ्या. तर इकडे काव्य ही पार्थकडे बघते. त्यानंतर इकडे पार्थ बोलतो की जीवा कुठे गेला, त्याला इथे तर थांबायला सांगितलं होतं. तेवढ्यात आता जीवा तिथे येतो. आता पार्थ या जीवाला बोलतो की कुठे गेला होता. तेवढ्यामध्ये आता या आपल्या जीवाने या धनंजय रावांसाठी जीवाने आपल्या हातामध्ये कॉफी आणलेली असते आणि जीवा ती कॉफी इकडे धनंजय रावांना देतो. तर ते अगोदर घ्यायला नकार देतात, परंतु नंदिनीमुळे घेतात ते. नंदिनी त्यांना आग्रह करते. तेवढ्यामध्ये ती कॉफी पुन्हा जीवा आता दुसरी एक या नंदिनीला देत असतो. तर नंदिनी बोलते की नको मला. त्यानंतर ती कॉफीचा कप जो असतो तो ह्या काव्यासमोर आता हा जीवा धरतो. तर काव्या बोलते की नको मला, मी आईला बघून येते, असं म्हणत ती आतमध्ये जाते. तेवढ्यामध्ये आता इकडे आपले धनंजयराव नंदिनीला बोलतात की माझ्या मनाला काहीतरी वाटतं की नक्कीच काव्याने तिच्या आईला काहीतरी सांगितलं आणि तिला टेन्शन आलं आणि तिला माइंड अटॅक आला, असं पण धनंजयराव नंदिनीला सांगतात. आता ही नंदिनी बोलते की नाही बाबा, तसं काहीच नसेल, असं असेल काही तर मी काव्याची नक्कीच समजूत काढेल, मी तुम्हाला वचन देते बाबा, यापुढे इथून पुढे आईला टेन्शन येईल असं काही होणार नाही, असं पण नंदिनी आपल्या बाबांना बोलते. ही आपल्या आईजवळ आलेली असते. आई इकडे आतमध्ये ICUमध्ये असते. तेवढ्यामध्ये आता काव्य ही आपल्या आईच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते. तेवढ्यामध्ये आता लगेच इकडे आपली आई डोळे उघडते आणि इकडे शारदा आता या काव्याकडे बघत राहते आणि लगेच आपल्या तोंडाला जो मास्क असतो तो ही शारदा थोडासा बाजूला काढते आणि काव्या काव्या असं म्हणू लागते. तर काव्या बोलते की अगं आई तू असं काय करतेस?
तर इकडे शारदाताई पुन्हा काव्याला काव्या काव्या म्हणते. तर काव्या बोलते की आई तू बोलू नको, अगोदर तुझी तब्येत बरोबर नाही आहे, माझ्यामुळे तुझी ही अवस्था होऊन बसली आहे आई, I am sorry आई, असं म्हणत काव्या ही आपल्या आईसमोर हात जोडू लागते. त्यात की स्वतःला अपराधी समजू नको. तर इकडे आता ही काव्या बोलते की आई खरोखर मी चुकले, मी तुझ्याशी असं बोलायला नको होतं, मी तुला सर्व सत्य सांगितलं आणि तू खूप चिडचिड केली, विचार केला, टेन्शन घेतलं, परंतु आई तुला माहीत आहे ना तुझी काव्या अशी नाही आहे, काय करणार ही काव्या, मी कधीच कुणाशी भांडली नाही गं आई, असं पण ही काव्या रडतच आपल्या आईला बोलते. परंतु मला कळत नाही आई, मी काय करू, मला नाही झेपत हे सर्व आई, आता काय करू मी, परत नाही जायचं मला सासरी आई, असं पण काव्या ही आपल्या आईला सांगते. काव्याला आता तिची आई विचारते की आपल्यात जे काही बोलणं झालं होतं तू नंदिनी आणि पार्थला सांगितलं का? तेवढ्यामध्ये काव्या बोलते की मी सांगायला गेले होते, तेवढ्यात बाबांचा कॉल आला आणि सर्व आम्ही इकडे निघून आलो, मध्येच सांगायचं राहून गेलं, असे काव्य ही आपल्या आईला बोलते. त्यावेळेस इकडे शारदाताई बोलतात की मला तुझं दुःख समजतंय, परंतु नंदिनीचा विचार येतो मनात. आत्तापर्यंत आयुष्यामध्ये तिने दुसऱ्यांची लग्न मोडलेली सावरली आहेत, तर तू डिवोर्स घेतला तर तिचं लग्न तुटेल आणि तिचं लग्न दुसऱ्यांदा तुटेल, त्याचं वाईट वाटतं गं मला, असं शारदा ही काव्याला बोलते. ते असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही शारदा असते ती आपल्या ह्या मुलीला सांगते की तुला जर हे सर्व करायचं असेल तर तुला तिघांची मने वळावी लागतील. त्यावेळेस मात्र मित्रांनो आता इकडे ही काव्या आणि आपली ही शारदाताई बोलत असतात, तेवढ्यात नंदिनी तिथे जाते आणि नंदिनी बोलते की नेमकं काय सुरू आहे तुमचं काव्या, काय सुरू आहे? आता इकडे काव्या आपल्या आईला सांगते की हे बघ आई, मी घटस्फोट घेणार आहे, आणि नंदिनीला बोलते की नंदिनी मला घटस्फोट घ्यायचा आहे आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं की माझं जीवावर प्रेम आहे, असं ही नंदिनीला आता काव्या बोलून जाते आणि त्यावेळेस नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.